स्वराज्य संग्राम या संघटनेच्या वतीनं काढण्यात आलेल्या स्वराज्य संग्राम या दिनदर्शिकेचं प्रकाशन संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तानाजीराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वसमावेशक हिंदुत्ववादी विचारसरणीवरच राज्य आणि देश खंबीर उभा राहू शकतो, या भूमिकेत आम्ही 30 वर्ष काम केलंय. यापुढेही स्वराज्य संग्रामच्या माध्यमातून ही भूमिका पुढे नेण्याचं काम केलं जाईल, असं प्रतिपादन यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष तानाजीराव शिंदे यांनी केलं. यावेळी तानाजीराव शिंदे, भाजपा किसान सेलचे जिल्हा सरचिटणीस बाबासाहेब जाधव, शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष गणेश जाधव, भाजपा उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष लिंगदेव निकम, सोसायटीचे चेअरमन अरुण जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश जाधव, सकल मराठा समन्वयक रामचंद्र लांडे, प्रदीप काटकर, माऊली जाधव, दीपक जाधव, बाळासाहेब लांडे, पप्पू क्षीरसागर, नितीन मस्के, राजमुद्रा ग्रुपचे माऊली निकम, साई ग्रुपचे विजयसिंह जाधव, पंडित जाधव, सचिन जाधव, निलेश जाधव, प्रशांत लांडे, सुजित लांडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक, सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन रामभाऊ लांडे शिंदे यांनी केलं.